राजस्थानच्या चुरू जिल्ह्यातल्या एका घरात तीन जणांचा एकोपाठोपाठ एकाच प्रकारे तिघांचाही मृत्यू झाला. त्यानंतर घरात ठिकठिकाणी आपोआप आग लागली. या घटनेचा तपास करण्यासाठी पोलिसांनी एक पुरलेला मृतदेह बाहेर काढला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टम रिपोर्टमधून जी माहिती समोर आली त्यावरून आरोपीचा शोध लागला. या घटनेतल्या आरोपीला बघून पोलीसही चक्रावले आहेत. या घटनेत सर्वात आधी मरणारी आजी एकदम ठणठणीत असते. अचानक तिला उलट्या होतात आणि तिचं निधन होतं. या घटनेला जेमतेम बारा दिवस झालेले असताना पुन्हा घरी एक मृत्यू होतो. चार वर्षांचा गर्वितचा जीव गेला. त्याला सकाळी सहा वाजता उलट्या झाल्या आणि रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा जाग्यावरच मृत्यू झाला. या दुहेरी धक्क्यातून कुटुंबीय सावरण्यापूर्वीच पंधरा दिवस उलटले आणि घरातला वंशाचा दुसरा दिवाही मरण पावला. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी कुटुंबातला सात वर्षांचा मोठा मुलगा अनुराग याचंही निधन झालं. सकाळी त्याला रक्ताच्या उलट्या झाल्या आणि त्याचे कुटुंबीय त्याला दवाखान्यात नेण्याआधीच त्याचाही मृत्यू झाला. या तिघांचाही मृत्यू एकाच प्रकारे झाला होता. आधी उलट्या आणि मग जीव जायचा. या तिघांच्याही निधनानंतर अचानक घरात आग लागणं सुरू झालं. आग घरात केव्हाही कुठेही लागायची. आता प्रश्न असा आहे की हा मृत्यू आणि आगीमागचं सत्य कारण काय आहे? हा निव्वळ योगायोग आहे का की या सगळ्यामागे कोणी षडयंत्र रचलं आहे? कोणी ठरवून या तिघांना मारलं की नेमकं त्या तिघांनाच असं काय झालं की एकाच पद्धतीने त्यांचे मृत्यू झाले? ही घटना राजस्थानमधल्या चुरूमधल्या भैंसली गावातली आहे. एक फेब्रुवारीपासून मृत्यू व आगीच्या घटना सुरू झाल्या. सर्वात आधी ब्याऐंशी वर्षीय कस्तुरी यांचं अचानक निधन झालं. एक फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या आणि त्यांना रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा जागेवर मृत्यू झाला. नंतर दोन मुलांचे जीव गेले. हे तिन्ही मृत्यू अजिबात सामान्य वाटत नाही. जर एखादा आजार असता तर त्याबद्दल कळलं असतं, पण अचानक झालेल्या मृत्यूमुळे संशय निर्माण होतो. कुटुंबियांना मृत्यूमागची कारणं समजण्याआधीच घरात आग लागली. शेवटच्या मृत्यूच्या एका दिवसानंतर एकोणतीस फेब्रुवारी रोजी घरात आग लागली. कधी भिंतीवर लटकवलेल्या कपड्यात, कधी बिछाण्यात, कधी जनावरांच्या चाऱ्यात, तर कधी इतर कुठल्या तरी वस्तूला आग लागायची. या आगीच्या रहस्यमय घटनेमुळे पीडित कुटुंबासह गावातले सर्व लोकही घाबरू लागले. आग लागल्यामुळे ती तात्काळ विझवता यावी म्हणून कुटुंबियांनी घरातलं सगळं सामान बाहेर काढलं. दुसरीकडे ग्रामस्थांनी दोन स्प्रे मशीन्स आणि पाण्याच्या दोन टाक्यांची व्यवस्था केली, जेणेकरून आग लागल्यास ती लगेच विझवता येईल. या आगीचं सत्य जाणून घेण्यासाठी घरातली लोकांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले, पण एके दिवशी कॅमेऱ्याच्या डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर म्हणजेच डी व्ही आर जळाला. हे कॅमेरे तीन मार्चला लावले आणि त्यानंतर एकदाही आग लागली नाही. या दरम्यान जनावरांच्या गोठ्यात आग लागली. त्यानंतर पाच मार्चला घरात आग लागली, ती थेट डी व्ही आरमध्येच. मग घरातल्या लोकांना या घटनेमागचं कोणाचा तरी हात असल्याचा संशय येऊ लागला, कारण पुरावे नष्ट करण्यासाठी डी व्ही आर जाळल्याचं स्पष्ट झालं. ज्या घरात हे सगळं घडत होतं तिथं सात जण राहायचे. तेहतीस वर्षांचा भूपसिंह, त्याची एकोणतीस वर्षांची पत्नी मेनका व त्यांची चार व सात वर्षांची गर्वित व अनुराग नावाची मुलं. भूपसिंहाची ब्याऐंशी वर्षांची आजी कस्तुरी, त्याचे ब्याऐंशी वर्षांचे आजोबा हरिसिंह, त्याची आई संतोष हे सात जण तिथे राहत होते. भूपसिंहाच्या वडिलांचं निधन झालं. मग आजी व तिच्या दोन नातवांचा मृत्यू झाला. त्यानंतर घरात भूपसिंह, त्याची पत्नी, आई व आजोबा असे चार जण उरले.